उद्या सकाळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फड फडणवीस यांच्या हस्ते इथे ध्वजारोहण होऊन या मुक्ती संग्राम दिनानिमित्त आनंदोत्सव आणि त्या स्वातंत्र्य सैनिकांबद्दल आदर हा शासकीय कार्यक्रमामध्ये केला जाणार आहे. ही तयारी चालली आहे उद्याच्या कार्यक्रमाची. दरवर्षी इथेच तो कार्यक्रम होत असतो आणि त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या आठवणीमध्ये हे स्मारक जे आहे ते सिद्धार्थ उद्यानमध्ये उभारण्यात आलेलं आहे. अतिशय जाज्वल्य असा इतिहास, अतिशय मोठा लढा त्या काळी स्वातंत्र्य सैनिकांनी दिला होता. त्याचं प्रतीक म्हणून हे मुक्तीसंग्रामाचं स्मारक आहे. उद्या त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहण्यात येणार आहे. इथे मोठा कार्यक्रम हा होणार आहे.